नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. या संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील साहेब, आपल्या अ, याबाबतचं एक मोठं अ, वेगळंपण आता यावेळीचं या चार दिवसाच्या संमेलनात पाहायला मिळणार आहे, काय सांगाल याविषयी?
मी उत्सुक आहे या साहित्य संमेलनाला सामोरं जाताना. म्हणजे अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या एका पानिपत कादंबरीमुळं मी महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये पोचलो, प्रत्येक वाचकांपर्यंत पोचलो. सुदैवानं ती कादंबरी या जिल्ह्यामध्ये नोकरी करत असतानाच मला पहिल्यांदा सुचली होती आणि इथूनच मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यातला पहिला प्रवास, विमान प्रवास, म्हणजे मुंबईहून दिल्लीला गेलेलो होतो आणि पुढे पानिपतला. तर त्या सगळ्या आठवणी दाटतात मला. इथे केलेलं पानिपतचं प्रचंड वाचन आणि त्याची तयारी, हे सगळं म-, तारुण्यातले दिवस आठवतात. आणि त्याच भूमीमध्ये आपल्याला या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची धुरा मिळावी हा मी माझ्या जीवनातला दुग्ध शर्करा योग मानतो.
या आधीही साहित्य संमेलन झाले, पण यावेळेचं या ठिकाणचं जे साहित्य संमेलन खूप चर्चा आहेत, खूप चांगल्या पद्धतीचं उत्तम असं नियोजन या ठिकाणी झालं आहे.
हा एक जिव्हाळा आहे इथे, सातारी माणसासारखाच सुंदर जिव्हाळा आहे. शिवेंद्र राजे स्वतः लक्ष घालून बघतायत, विनोद कुलकर्णी पण आहेत त्यांच्याबरोबर आणि त्यांचा सगळा इथल्या नगराध्यक्षापासून सगळे नगरसेवक आणि सगळे कार्यकर्ते झटतायत, राबतायत हे साहित्य संमेलन सुंदर व्हावं म्हणून. आणि यातून नक्कीच उत्तम असं विचार मंथन होईल की जे उद्याच्या महाराष्ट्राला उपयोगी पडेल.
अ, चार दिवसाचं यावेळेस आहे, दरवेळी तीन दिवसाचं असतं, पण चार दिवसाचा यावेळेस कार्यक्रम भरगच्च ठेवलाय, असं काय सांगाल मला?
आता त्या भरगच्च कार्यक्रमाबद्दल तुम्ही विनोद कुलकर्णींना विचारा, ते तुम्हाला सांगते.
बरं, नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं तर जवळपास चार दिवसाचं हे साहित्य संमेलन जे आहे ते या सातारा नगरीमध्ये पार पडतंय आणि याची उत्तम अशी तयारी जी आहे ती या अ, ठिकाणी झालेली पाहायला मिळते. कॅमेरामन आमिर शेखसह Santosh Nalawade, T V nine Marathi, Satara.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.